नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर खूप थंडी पडलेली आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये आपण खूप काळजी घेत असतो आपल्या स्किनची. प्रत्येकजण आपापल्या स्किन टोननुसार आपापली काळजी घेत असतो. मसाज करणं, लोशन लावणं, वेगवेगळ्या क्रीम्स लावणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. पण तुम्हाला वाटत नाही आहे का ह्या अशा गोष्टी आहेत ते तात्पुरत्या, म्हणजे आपण जेव्हा क्रीम लावतो आणि जेव्हा चेहरा धुतो मग जे आहे आपले प्रॉब्लेम्स, ॲक्ने म्हणा, पिंपल्स म्हणा, जे काही स्किनचे प्रॉब्लेम आहेत ते जसेच्या तसे असतात. हा काचेचा ग्लास आहे. आता ही घाण जी झालेली आहे ना, ही आतमधून आहे आणि ह्याला मी जी क्लीन करते पण हे वरून काहीच होत नाही आहे. तसंच आपल्या स्किनचं झालेलं आहे. आपण फक्त वरवरून क्रीम लावणं म्हणा, तात्पुरतं 1-2 तासापुरतं हे झालं आणि जेव्हा चेहरा धुतो ते तसंच आहे. जर हा काचेच्या ग्लासाला मी जर आतून स्वच्छ केलं तर वरून पुसण्याची गरजच नाही आहे. तसंच आपल्या स्किनचं सुद्धा तसंच आहे. जर आपलं आतून शरीर, आपली रेग्युलर रुटीन जे असतं ते व्यवस्थित ठेवलं तर आपल्याला क्रीम्स म्हणा काही लावण्याची गरजच नाही. आपण स्किन हेल्दी राहणारच आहे, सगळ्या गोष्टी छान राहणार आहे. त्यासाठी आपलं स्किन चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला रुटीनसुद्धा चांगलं ठेवणं गरजेचं आहे. ते कोणते आहेत तेच या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्किन चांगली ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आपण दिवसभरामध्ये पाणी किती पितो. जवळपास आपण 8 ग्लास मोजून म्हणजे 3.5 लिटर तरी, 3 ते 3.5 लिटर तरी पाणी आपल्या पोटात गेलं पाहिजे. आपण कधी कधी ना पाणी प्यायचं विसरतो, मग आपण हा माप ठेवला पाहिजे. आता मी जे दाखवलं आहे ना ते माझा 0.75 लिटरचा आहे, त्याप्रमाणे मी पाणी पित असते. तुम्हीसुद्धा असं एखादा माप म्हणजे आपल्याला किंवा 8 ग्लास तुम्ही मोजूनसुद्धा पिऊ शकता. पण आपण कधी कधी जेवताना थोडंसं असं म्हणजे कधी कधी विसरतो, कामामध्ये लक्षात राहत नाही. पण आपल्याला स्किन चांगली ठेवायची आहे तर आपल्याला पाणी पिणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि पाणी जेव्हा जेव्हा आपण पित असतो तेव्हा बसून प्यायचा आणि छान असं घाई न करता म्हणजे थोडं थोडं त्याचा आनंद घेत प्यायचा, नाही तर उगाच पाणी घेतलं गटागटा पिलं आणि ते सुद्धा आपल्या शरीराला चांगलं नसतं. म्हणजे पूर्ण त्याचा आनंद घेऊन थोडं थोडं पित राहायचं पाणी. छान हेल्दी आपली स्किन ठेवायची असेल तर आपल्याला दिवसभरामध्ये 8 ग्लास तरी पाणी आपल्या पोटात गेलंच पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण बेसिक असतात फॉलो करतो तेव्हा आपली स्किन नक्की छान राहते. त्यानंतर आपली दुसरी स्टेप आहे लिंबू आणि पाणी पिणं. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि ते आपल्या हेल्दी असतं. तुम्ही साखर न टाकता, बऱ्याच जण लिंबू सरबत वगैरे पितात, पण आपले साखर आपले स्किन खराब करू शकते, त्यामुळं आपण साखर टाकायची नाही आहे. फक्त लिंबू पाणी थोडंसं पाण्यामध्ये तुम्ही मिक्स करून दिवसभरामध्ये अर्धा लिंबू पिलं तरी आपली स्किन छान. सकाळी सकाळी पिण्यापेक्षा सकाळी सकाळी पिलं तर कसं आपल्या ॲसिडिटी वाढते लिंबामुळं, त्यामुळं आपण जेवण झाल्यावर किंवा दुपारी कधीही अधूनमधून असं लिंबू पाणी ते घेतलं किंवा व्हिटॅमिन सीचे कुठलेही तुम्ही फ्रूट्स वगैरे घेऊ शकता. आता मी इथं आवळ्याचा ज्यूस बनवले, ते सुद्धा तुम्ही सकाळी पिऊ शकता, कारण आवळ्याचा ज्यूस खूप हेल्दी आहे, स्किन खूप छान करते आपली आणि याच्यामुळे ॲसिडिटीसुद्धा होत नाही. जसं की लिंबामुळे जर आपण सकाळी लिंबू पाणी पिलं तर कोणाकोणाला ॲसिडिटी होऊ शकते, पण ह्या जे आवळा ज्यूस आहे त्यामुळे ॲसिडिटी होत नाही. त्यामुळे मी तर रेग्युलरली घेत असते आवळा ज्यूस. त्याचे खूप बेनिफिट्स आहेत, केसांसाठी म्हणा, आपल्या यंग दिसण्यासाठी, स्किनसाठी तर आहेच आहे, पण आपल्या जवळपास 5 ते 10 वर्ष आपलं यंग म्हणजे कमी आपण एज कमी दिसतो. खूप छान आहे, खूप हेल्दी आहे. आणि आता तर हिवाळ्याचे दिवस आले, दिवसामध्ये त्याचं सीझन आहे आणि मार्केटमध्ये खूप आवळे आलेले आहेत. तुम्ही पण घरामध्ये आणून आणि रोज आठवड्यातून 3 वेळा तरी हा ज्यूस घ्यायचा, जास्त पण घ्यायचा नाही आहे. त्यानंतर आपले घरचे जे आपण फेशियल असतात, कुठलेही बाहेर केमिकलचे लावण्यापेक्षा बेसन पीठ आहे आणि आपलं मसूर डाळीचं पीठ आहे, मूग डाळीचं पीठ, कुठलेही आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण साबण लावायचंच नाही. तुम्ही कधी अनुभवलं आहे का, जेव्हा आपण साबण आणि गरम पाण्याने आंघोळ करतो तेव्हा आपलं व्हाईट व्हाईट बोटं म्हणा, बोटांच्या इथे आणि गाल, ओठांच्या इथे व्हाईट व्हाईट झालेलं असतं. ते कारण आहे फक्त साबण. त्या साबणामुळे ना आपली स्किन ड्राय झालेली असते आणि ती असं होत होतच खराब होत असते. म्हणून आपलं बेसन पीठ किंवा आता मी हे बेसन पीठ लावत आहे, त्याच्यामध्ये घरामध्ये जे अवेलेबल आहे रोज वॉटर, ग्लिसरीन, हे सगळं हा मी लेप लावला आहे. पण जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हासुद्धा तुम्ही पीठ वापरायला यूज करा किंवा आपलं तुम्ही डॉक्टरांनी दिलेलं किंवा तुम्हाला जे सूट होईल ते फेसवॉशसुद्धा यूज करू शकता. पण फेसवॉश आजकाल खूप महाग आहे, जे डॉक्टर रिकमेंड करतात ते. पण तुम्हाला जर आवडत असेल तर करू शकता, पण साबण लावू नका, कारण त्यामुळे आपली स्किन खरंच खूप डॅमेज तर होतेच आणि पूर्ण असं ड्राय होऊन व्हाईट व्हाईट कधी होते. त्यामुळे ना स्किन एकदम छान ग्लो होते. जर तुम्ही साबण सोडलात तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर आपलं मनसुद्धा शांत ठेवणं खूप गरजेचं आहे. आपल्या मनशुद्धी, भक्ती म्हणा, कुठल्या देवाच्यामध्ये तल्लीन होणं किंवा विचार चांगले ठेवणं, यासाठी सुद्धा आपलं स्किन चांगली ठेवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या खूप महत्त्वाच्या आहेत. किंवा आपण फक्त वरवरून क्रीम लावणं म्हणा, हे काहीच उपयोगाचं नाही. आतून आपले शुद्ध राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं वर कशी स्किन आहे त्यावर आत म्हणजे आत काय काय चाललं आहे हे आपल्याला वर दिसतं. जर तुमचं आत चांगलं चाललं आहे तर आपली स्किन पण चांगली राहते, नाहीतर तुमच्या आत खूप घाण आहे मग वरून कसं चमकणार तुम्ही, त्या प्रकारचं आहे. मग वरून स्वच्छ राहण्यासाठी आपल्याला आतूनसुद्धा स्वच्छ मन म्हणा, किंवा आपलं पोट म्हणा, बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला स्वच्छ ठेवायच्या आहेत. मन शांती ठेवण्यासाठी आपल्याला मेडिटेशन करायचं आहे, योगा करायचा आहे. पूर्ण जर ह्या सगळ्या गोष्टी आपण रेग्युलर फॉलो केलात, आहारसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी केल्यात ना तुम्हाला सवय आपोआप लागते असं वाटतं आपल्याला, पण जेव्हा जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करायला लागतो तेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सवयीचे भाग बनून जातात. आपण ना जेव्हा मेकअप करत असतो तेव्हा आपण आरशाच्या एकदम जवळ घेऊन आरसा बघायचा, तेव्हा आपली स्किन कशी आहे, नेमकं नॅचरल स्किन कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. कारण कधीकधी आपण खूप लांबून बघत असतो, म्हणजे कपाटाच्या समोर म्हणा किंवा मोठा ड्रेसिंग टेबलचा आरसा असेल त्याच्यासमोर बघतो, तेव्हा आपली स्किन आपल्याला छान दिसते. पण जेव्हा आपण जवळून बघतो ना तेव्हा आपली स्किन डॅमेज किंवा पोर्स किंवा अशा गोष्टी आपल्याला दिसतात. त्यामुळे ना आपली स्किन फक्त खूप जवळून बघायची आरशाच्या, त्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्या क्लिअर होतात. स्किन कशी आहे काय नाही ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लेटेस्ट अपडेट मिळतात स्किनच्यासुद्धा. आणि त्या काय झालं काय नाही त्याच्यावर आपल्याला योग्य पद्धतीचा उपचारसुद्धा डॉक्टरकडे जाणे म्हणा किंवा घरच्या घरी काही दुसरं करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. नामस्मरणाचा सुद्धा आपल्या स्किनवर खूप छान इफेक्ट होतो, म्हणून रोज तुम्ही कुठल्याही देवाचं नामस्मरण करा, मेडिटेशन करा, योगा, ह्या सगळ्या गोष्टींना आपल्या स्किन आणि हेल्थ, मन शांत ठेवणं खूप आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी जे सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा. खूप बेसिक आहेत या गोष्टी, खरंच खूप हेल्दीसुद्धा आहे. आणि स्किनच काय, आपण पूर्ण बॉडीसुद्धा हेल्दी राहू शकते. मी ज्या ह्या गोष्टी सांगितल्या, पाणी पिणं, बेसिकच्या सगळ्या सांगितलेल्या आहेत, त्यामुळे ह्या गोष्टी फॉलो करा आणि स्वतःवर प्रेम करा. चला, आपण रेग्युलर मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लावणं हे खूप गरजेचं आहे, कारण आता हिवाळ्याचे दिवस तर आहेतच, तेव्हा आपण लावतो, पण एरवीसुद्धा आपण लावणं खूप महत्त्वाचं आहे. सनस्क्रीन ही मला डॉक्टरांनी दिलेली आहे, बँड्रे आहे ही, आणि कुठल्याही स्किनसाठी चांगली आहे. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही डॉक्टरलाच दाखवा, कारण प्रत्येकाची स्किन टोन वेगळा असतो आणि खूप डॉक्टर जे देतात ना आपल्या स्किनवर खूप छान काम करतं. बाकी जे आपण कोणाचंही ऐकून जे बाजारामधले घेतो ते न घेण्यापेक्षा एकदा डॉक्टरकडे दाखवून घेतलेले स्किन केअर खरंच खूप आपली स्किन छान आणि हेल्दी करतात. आणि जेव्हा असं आपण सनस्क्रीन लावतो ना, ह्या टाईपमध्ये लावायचं, हे मला डॉक्टरांनी सांगितले, त्यामुळे ना आपली स्किन लूज पडत नाही. जेव्हा आपण वर खेचतो तेव्हा स्किन टाईट होण्यास खूप मदत आणि हेल्दीसुद्धा राहते आपली स्किन. तर असा होता आजचा आपला व्हिडिओ. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर आपली स्किन खरंच खूप छान आणि हेल्दी राहू शकते. स्किन राहण्यासाठी ह्याच गोष्टी बेसिक आहेत. आपला आहार म्हणा किंवा झोप, ह्या सगळ्या गोष्टी, आपलं पाणी पिणं किंवा सनस्क्रीन लावणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण बाहेर जातो किंवा घरात असलं तरी आपल्याला वाटतं की आपण घरातच आहोत, पण असं नाही आहे. घरात राहू द्या किंवा आपल्या लाईटीमुळे आपली जी लाईट असते घरातली त्यामुळे सुद्धा आपल्या स्किनवर पिगमेंटेशन येऊ शकतात आणि आपली स्किन डॅमेज होऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे स्किनची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण बाहेर जाऊ किंवा घरात राहू, त्यामुळे स्किनची काळजी घ्या. मी सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा. ह्या सगळ्या गोष्टी बेसिक आहेत, तर आपली नक्कीच स्किन हेल्दी छान राहू शकते. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.